मला तर वाटतं मनोज जरांगेला एसआयटीचा आणि सीआयडीचं प्रमुख करून टाकावं, म्हणजे तो नेमकं त्याला काय बोलायचंय आणि काय करायचंय त्यातून त्याला निष्पन्न होईल.
धनंजय मुंडेला जात जनता नको, त्यांना फक्त पैसा आणि पद पाहिजे. धनंजय मुंडे क्रूर आहे, त्यांना क्रूर शब्द सुद्धा कमी आहे.
जरांगे कोण आहे? जरांगे ज्यावेळी बीड जिल्हा जरांगे नावाच्या माकडाने हैदोस घालून त्याच्या झुंडशाहीने जाळण्याचं काम केलं, गोरगरीब लोकांचे घर जाळले, गरीब ओबीसींच्या हॉटेल जाळल्या, ओबीसींचे सोन्याचे दुकानं जाळले, ओबीसी समाजातील नावी समाजाचे दुकानं फोडून जाळण्याचं काम केलं, त्यावेळेस जरांगे क्रूर नव्हता तर कोण होता? जरांगेनं अगदी शंभर पेक्षा पोलीस अधिकाऱ्यावर, म्हणजे ज्यामध्ये महिला सुद्धा भरपूर प्रमाणात आहेत, यांचे डोके फोडण्याचं यांच्या झुंडशाहीने केलं. त्यावेळेस जरांगे क्रूर नव्हता तर कोण होता? म्हणजे स्वतःच झाकून ठेवायचं आणि दुसऱ्याचं वाकून पाहायचं जरांगेला सवय, आणि फक्त कुठंतरी जातीद्वेष मराठा समाजाची सुद्धा दिशाभूल करायची. आणि जरांगेला मराठा समाज आता बाजूला गेलाय, जरांगेकडे गर्दी राहिली नाही म्हणून काहीतरी इव्हेंटवर इव्हेंट करायचा. खरं तर या बालिश जरांगेला मला सांगायचंय की जरांगे, तू ज्या धनगर समाजाला वेळोवेळी म्हणत होता की मी धनगर समाजाला आरक्षणासाठी लढा देणार आहे, मी धनगर समाजाला आरक्षण मिळवून देणार आहे, अरे भामट्या, आज त्या लातूर जिल्ह्यात माऊली सोट नावाचा धनगर समाजातील तरुण ज्याची हत्या झाली, पंधरा वीस जणांनी अतिशय निर्घृण त्याची हत्या केली, त्यावर जरांगे नावाचा छपरी माणूस का बोलत नाही? त्यावर सुरेश धस नावाचा बालिश आमदार जे ही मंत्रिपदासाठी कोणावरही चिखलफेक करण्याचं काम करत आहे तो का बोलत नाही? जो कधीही सुधीत नसतो असा संतोष संदीप क्षीरसागर हा का बोलत नाही? बजरंग सोनवणे का बोलत नाही? खरं तर हे फक्त एका जातीचं काम करत आहेत, याला सर्व समाजाची मतं चालतात, परंतु एका जातीचं नेतृत्व करण्याचं हे काम करत आहेत आणि कुठेतरी वल्गना सर्व जातींचं आम्ही नेतृत्व करत आहे सांगायचं आणि फक्त समाजात भांडणं लावण्याचं काम ह्या लोकांनी केलंय, परंतु सर्व समाजाने या लोकांना आता ओळखलं पाहिजे. धन मनोज जरांगे काही न्यायाधीश नाही की एखादा निकाल मनोज जरांगेने दिला पाहिजे. कुणाचा नायनाट करायचा आहे आणि कुणाचा नायनाट नाही करायचा या राज्यामध्ये हे राज्य देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालतंय, त्यामुळे जरांगे सारख्या माकडाने विनाकारण कुठेतरी दिशाभूल आणि वल्गना करू नये.